नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 2024-25च्या उन्हाळी सुट्ट्या विद्यार्थ्यांना लागलेल्या आहेत, तरी विद्यार्थ्याच्या अभ्यासात सातत्य टिकून राहावे म्हणून प्रथम महाराष्ट्र आणि निपुण महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याला उन्हाळी शिबिर राबवायचे आहे. हे शिबिर मित्रांनो आपल्याला स्वयंसेवकामार्फत राबवायचे आहे. याच्यावर नियंत्रण हे मुख्याध्यापकांचे राहणार आहे. तर या स्वयंसेवकाचे रजिस्ट्रेशन कसे करायचे, त्यांची प्रोफाईल अपडेट कशी करायची, विद्यार्थ्यांच्या दोन परीक्षा घ्यायच्या आहेत आपल्याला, 1 मे रोजी एक पहिली आणि शेवटची 8 जून रोजी. तर या परीक्षा कशा घ्यायच्या, विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर कसे निश्चित करायचे, ही सर्व प्रक्रिया आपण इथे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये https://app pratham Maharashtra insight.in/ असे टाईप करून गो या बटनवर क्लिक करा. बघा, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. या पोर्टलची लिंक मित्रांनो मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही कॉपी करून घ्या. बघा, या पेजवर कमाल का चांप 2025 व्हॅलेंटियर PTM and पॅथर्स. तर बघा, मोबाईल नंबर, इथे मोबाईल नंबर कोणाचा टाकायचा, ज्या व्यक्तीची आपल्याला व्हॅलेंटियर म्हणून रजिस्ट्रेशन करायचे आहे अशा व्यक्तीचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो व्यक्ती 10वीपर्यंत शिकलेला पाहिजे. ओके, तर इथे तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झालं की व्हेरीफाय मोबाईल यावर क्लिक करा. बघा, त्यानंतर do you want to register this number as a volunteer याला येस करून घ्या. बघा, त्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होते. इथे सर्वात प्रथम बघा, थोडं झूम करतो मी, तुम्हाला दिसेल व्यवस्थित. स्टेट नेम, इथे राज्य निवडायचं आपल्याला. खाली MAH type केलं तरी महाराष्ट्र येऊन जाईल. ओके, त्यानंतर डिस्ट्रिक्ट नेम, इथे जो तुमचा काही जिल्हा असेल त्याचे पहिले 2-3 अक्षर टाईप करा, जिल्ह्याचं नाव येऊन जाईल. त्याच्यानंतर ब्लॉक नेम, तालुका, तालुक्याचे पहिले 2-3 अक्षरं टाईप केले की तालुका येऊन जातो, ते नाव सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर कम्युनिटी नेम, तुमच्या गावाचं नाव, तुमची शाळा ज्या गावात आहे त्या गावाचं नाव, ओके, सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर first name and last name, स्वयंसेवकाचे पहिले नाव आणि आडनाव टाकून घ्यायचे इथे. ओके, त्याच्यानंतर जेंडर निवडायचे, मेल फिमेल जे काय असेल ते. त्याच्यानंतर वय टाकायचं स्वयंसेवकाचं. त्याच्यानंतर हे बघा, हे ऑप्शन आहे, select the nearest category in institute from where you were mobilised for running summer camp. ते इथे ना स्टेट गव्हर्मेंट बॉडी निवडायचं. ओके, त्यानंतर खाली बघा, do you have a POC from your partner organisation, इथे नो करून घ्यायचं. आणि तुमच्या जिल्ह्याचा बघा जो कोऑर्डिनेटर आहे किंवा प्रथम महाराष्ट्र या कार्यक्रमाचं काम पाहतो त्या व्यक्तीचं नाव इथे टाईप करायचं आहे. बघा, त्यानंतर associate partner team member PTM, इथे ना तुमच्या जिल्ह्याचा प्रथम महाराष्ट्राचा जो व्यक्ती काम करतो आहे त्याचं नाव इथे टाईप करायचं. थोडं नाव टाईप केलं तरी नाव आणि आडनाव आणि नंबर येऊन जातो, त्याला सिलेक्ट करून घ्यायचं. ओके, नंतर इथे खाली एक चेकबॉक्स आहे, अटी आणि शर्ती. बघा, हा चेकबॉक्सवर इथे क्लिक करायचं आणि खाली रजिस्टर व्हॅलेंटियर यावर क्लिक करायचं. बघा, your default password, your password is set to be last 4 digit of your register mobile number. बघा, आपण व्हॅलेंटियर म्हणजे स्वयंसेवकाची रजिस्ट्रेशन सक्सेसफुली केलेली आहे आणि त्याचा पासवर्ड आहे त्याच्या मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक, त्याला ओके करून घ्या. आता आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तो मोबाईल नंबर टाका इथे. मोबाईल नंबर टाकल्यावर व्हेरीफाय मोबाईल यावर क्लिक करा. त्यानंतर बघा खाली इथे <clears throat> नाव येतं, आपण जे स्वयंसेवक आता नोंदणी केली, रजिस्ट्रेशन केले, त्या नावावर क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर बघा इथे do you want to continue with, त्या स्वयंसेवकाचे नाव येते, येस करा. बघा, त्यानंतर अशा प्रकारचे पेज येते. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. ज्या व्हॅलेंटियरचे आपण रजिस्ट्रेशन केले त्या व्हॅलेंटियरचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकला खाली त्या व्हॅलेंटियरचं नाव येतं आहे, त्या नावावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर येस करून घ्यायचं आहे. Do you want to with, त्या स्वयंसेवकाचे नाव येते, याला येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड त्या व्हॅलेंटियर जो आहे त्याच्या मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक असतात आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. बघा, लॉग इन सक्सेसफुलीवरती आलेलं आहे. बघा, आता समर कॅम्प 2025 यावर क्लिक करा. बघा, त्याच्यानंतर अशा प्रकारचे पेज येते. सर्वप्रथम आपल्याला या पेजवर प्रोफाईलमध्ये जाऊन व्हॅलेंटियरची प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईलवर क्लिक करा. ओके, इथे बघा मी अपडेट केलेली आहे. First name and last name टाका, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर जेंडर, त्याच्यानंतर वय, त्याच्यानंतर कम्युनिटी नेम म्हणजेच गावाचं नाव, त्याच्यानंतर शिक्षण, ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट, Below 10th class, below class 10, class 12, under graduate, post graduate. Okay, जे काही शिक्षण असेल ते शिक्षण टाकून घ्या. त्याच्यानंतर are you currently studying म्हणजे सध्या शिक्षण घेत आहे का? येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर what type phone is available, कोणत्या प्रकारचा मोबाईल आहे, स्मार्टफोन निवडून घ्या, शक्यतो स्मार्टफोनच पाहिजे काम करायला. It is on phone, yes करायचं, तुमचा मोबाईल आहे का, येस करायचं आहे. Do you receive summer camp booklet for volunteers, आपल्याला काही साहित्य मिळालेले आहे का व्हॉलेंटियरसाठी, तर हे नो करून घ्या, अजून आपल्याला साहित्य मिळालेले नाही. त्याच्यानंतर इथे सेव्ह बटन असते, सेव्ह करून घ्या. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, आता बेसलाईन असेसमेंट आणि एंड लाईन असेसमेंट या दोन्हीमध्येच आपल्याला माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम बेसलाईन असेसमेंटवर क्लिक करा. आता इथे बघा, इथे जरा झूम करतो मी, ॲड बेसलाईन असेसमेंट. त्या आता आपल्या गावामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कोणत्या कोणत्या वर्गाचे विद्यार्थी अवेलेबल आहेत, कुठे गावी गेलेले नाहीत, त्या त्या ते ते वर्ग इथे सिलेक्ट करून घ्यायचे. ओके, त्यानंतर इथे टोटल टेस्टेड या 2 ते 8 वर्ग आहेत, याच्यात किती विद्यार्थी आहेत तिथे आकडा इथे टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर जेंडर वाईज टाकायचा, मेल किती आहेत, फिमेल किती आहेत, ऑदर किती आहेत. ओके, त्यानंतर स्कूल वाईज, आता त्या समजा 10 मुलं आहेत तर 10 मुलापैकी गव्हर्मेंट ZPच्या स्कूलमधले किती आहेत, प्रायव्हेटचे स्कूलमधले किती आहेत आणि ऑदर स्कूलमधले किती मुलं आहेत तिथे आकडे टाकून घ्यायचे. ओके, 10 असतील तर 4 3 3 असं जे काय असेल ते टाकून घ्या. त्यानंतर learning level, date of assessment, ते पहिले परीक्षा आपली 1 मेला होणार आहे, 1 मेला होणार होती. ओके, इथे 1 मे तारीख सिलेक्ट करून घ्या, याच्यावर क्लिक केलं की येऊन जातं. ओके, त्यानंतर आता आपल्याला इथं अध्ययन स्तर निश्चित करायचं आहे. बिगिनर लेवल, बिगिनर लेवल म्हणजे किती, एकदम प्रारंभिक स्तरावर किती विद्यार्थी आहेत त्याचा इथे आकडा टाकायचा आहे. त्यानंतर लेटर लेवल म्हणजे अक्षर वाचन करणारे किती विद्यार्थी आहेत तो आकडा इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर वर्ड लेवल, वर्ड शब्द वाचन करणारे किती मुलं आहेत तो आकडा इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर पॅराग्राफ लेवल म्हणजे उतारा किती मुलं वाचतात तो आकडा इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर स्टोरी लेवल म्हणजे कथा समजपूर्वक समजून घेऊन कथा किती मुलं वाचतात, म्हणजे त्या कथेवर त्यांना प्रश्न विचारले ते आले पाहिजे, अशी कथा वाचन किती मुले करतात तो आकडा इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली इकडे ॲड बेसलाईन असेस्ट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, ही झाली 1 मेची. त्याचप्रमाणे आता इथे एनलाईन असेसमेंट आहे बघा, ही जशी आपण 1 मे रोजी जी टेस्ट घेतली त्या टेस्टचे पेपर आपल्याला स्वतः सेट करायचे आहेत आणि अध्ययन स्तर निश्चित करून तिथे आकडे भरायचे आहेत. आणि 8 जून ही 1 मेला भरायची आहे, बेसलाईन असेसमेंट 1 मेला आणि एनलाईन असेसमेंट ही 8 जूनला भरायची आहे याचप्रमाणे. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण उन्हाळी शिबिर स्वयंसेवकामार्फत राबवायचे आहे. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.